सरकार लवकरच नोकरदार वर्गाला एक मोठी भेट देणार आहे. मंडळी, आता चक्क ATM मधून PFचा पैसा काढता येणार आहे. EPFOच्या सदस्यांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थातच EPFOने नुकताच एक मोठा निर्णय घेतलाय. EPFOने आपल्या सदस्यांसाठी एक नवीन प्रणाली तयार केली असून ही नवीन प्रणाली या नव्या वर्षात कार्यान्वित होणार आहे. या नव्या प्रणालीमुळे आता PFचे पैसे काढणे सोपे होणार आहे. म्हणून जर तुम्ही पण PFचे पैसे काढायला कंटाळा करत असाल, बँकेत जाऊन अर्ज भरायचा, डॉक्युमेंट द्यायचं आणि मग वाट बघायची, यामुळे PFचे पैसे काढणे कंटाळवाणे वाटत असेल तर आजच तुमची ही चिंता सोडून द्या. कारण आता सरकार नवीन प्रणाली EPFO 3.0 आणतंय, ज्यामुळे PFचा पैसा अवघ्या काही मिनिटात काढता येणार आहे. पण ATM मधून PFचा पैसा किती निघणार, PFचा पैसा ATM मधून काढायचा कसा, याचे नियम काय आहेत, याच साऱ्या मुद्द्यांचा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर बनवण्याचं. मंडळी, PFचे पैसे ATMने काढता येणार असून यासाठी सरकार EPFO 3.0 हे नवीन ॲप लॉन्च करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार या ॲपच्या मदतीने ग्राहक PF status तपासणे, PF transfer करणे किंवा क्लेम सेटलमेंट करू शकतात. सध्या जी प्रणाली अस्तित्वात आहे त्या प्रणालीनुसार PFचा पैसा काढण्यासाठी काही दिवसांचा कालावधी लागतो. यासोबतच अनेक कागदपत्रे सुद्धा जमा करावे लागतात. हेच कारण आहे की सध्याची प्रक्रिया ही किचकट आणि वेळखाऊ बनते. पण आता PFचा पैसा काढणे बँकेतून पैसे काढण्या इतकं सोपं होणार आहे. म्हणजे EPFOच्या सदस्यांसाठी सोन्याहून पिवळं होणार आहे. परंतु मित्रांनो, PF काढण्यासाठी खास ATM card लागणार आहे. EPFO 3.0 या नवीन प्रणाली अंतर्गत ग्राहकांना EPFO कडून एक विशेष ATM card मिळणार आहे, जो थेट PF अकाउंटशी लिंक राहील आणि याच स्पेशल ATM कार्डचा वापर करून ग्राहक थेट ATM मधून PFचे पैसे काढू शकतात. यासोबतच EPFO 3.0 या ॲपच्या माध्यमातून ग्राहक UPI द्वारे थेट बँकेत पैसे ट्रान्सफर करू शकतात. आता प्रश्न असा उभा राहतो की या ATM मधून तुमचा PFचा पैसा तुम्हाला काढता येऊ शकतो का? तर याचे उत्तर आहे नाही. या ATM कार्डच्या मदतीने किंवा ॲप्लिकेशनच्या मदतीने तुम्ही PFचा फक्त निम्मा पैसा काढू शकता. अर्थात तुमच्या PF अकाउंटमध्ये जेवढी रक्कम जमा असेल त्यापैकी 50% रक्कम तुम्ही काढू शकता. EPFOच्या या नव्या प्रणालीमुळे नोकरदार मंडळीला मोठा दिलासा मिळणार असून ही प्रणाली लवकरात लवकर लागू झाली पाहिजे अशी इच्छा कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. दरम्यान या नव्या प्रणालीबाबत सरकारकडून आता एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे.
केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी नुकत्याच काही दिवसांपूर्वी या नव्या प्रणालीबाबत अधिकची माहिती दिली आहे. त्यांनी घोषणा केली की EPFOची नवीन सॉफ्टवेअर प्रणाली EPFO 3.0 2025च्या मध्यात लॉन्च केली जाईल. ही नवीन प्रणाली कर्मचाऱ्यांना सोयीस्कर आणि युजर फ्रेंडली अनुभव देण्यास सक्षम राहणार आहे. नव्या प्रणाली अंतर्गत सर्व सदस्यांना ATM card दिले जातील. या कार्डद्वारे कर्मचारी त्यांचा भविष्य निर्वाह निधी म्हणजेच PF खात्यातील रक्कम सहजपणे काढू आणि व्यवस्थापित करू शकतील. मात्र ही नवीन प्रणाली एका टप्प्यात सुरू होणार नाही. टप्प्याटप्प्याने ही नवीन प्रणाली लागू केली जाणार आहे. साधारणतः जून महिन्यापासून नवीन प्रणाली लागू होण्याची शक्यता आहे आणि तेव्हापासूनच PFचे पैसे हे ATM मधून काढता येणे शक्य होणार आहे. या प्रक्रियेत कमीत कमी मानवी हस्तक्षेप असेल, म्हणजेच कोणत्याही अधिकाऱ्याकडून क्लिअर न करता तुम्ही PF मधून पैसे काढू शकाल. या प्रणालीमुळे ग्राहकांना एका क्लिकवर त्यांचे दावे निकाली काढता येतील. या प्रणाली अंतर्गत नवीन मोबाईल ॲप्लिकेशन्स आणि इतर डिजिटल सेवा देखील सुरू केल्या जातील. स्वतः केंद्रीय मंत्री मांडविया यांनी नवीन ॲप, ATM card आणि प्रगत सॉफ्टवेअर जून 2025 पर्यंत लॉन्च केले जाईल अशी माहिती दिली आहे. म्हणजेच लवकरच आता PFचा पैसा ATM मधून काढता येणार आहे. पण मंडळी, तुम्हाला या नव्या प्रणालीबाबत काय वाटतं? ATM मधून PFचा पैसा काढणे ग्राहकांसाठी सोयीचे ठरणार आहे का? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.